नमस्कार, आपलं स्वयंपाकघर आणि आपण या माझ्या किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण झटपट होणारी चिकन बिर्याणी कशी करायची ती पाहणार आहोत. चला मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी अर्धा किलो चिकन स्वच्छ धुवून छान पाणी नितळून घेतलेलं आहे. त्यानंतर एक पातेलं घ्यायचं आहे, त्या पातेल्यामध्ये हे चिकन काढून घ्यायचं आहे. अगदी साधी सोपी पद्धत दाखवते मी. इथे मी एक मोठा कांदा उभा चिरून घातलेला आहे. त्यानंतर 1 कप दही घातलेलं आहे. आता त्यानंतर इथे मी अद्रक लसूणची पेस्ट एक मोठा चमचा इतकी घातलेली आहे. आता त्यानंतर 1 चमचा मी इथे लाल तिखट घातलं आहे, गरम मसाला 1 चमचा घातलेला आहे. त्यानंतर हळद पावडर घातली आहे आणि धने पावडर मी इथे 1 चमचा घातलेली आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि पुदिना आणि कोथिंबीर छान अशी बारीक चिरून घालायची. आता हे छान असं मस्त एकजीव करून घ्यायचं आहे. आता हे एकजीव झाल्यानंतर एक अर्धा तास इतका तरी बाजूला ठेवून द्यायचं आहे. तुमच्याकडे वेळ असेल तर 1 तास ठेवलं तरी चालेल. आता गॅसवर ठेवून त्यावर एक ताट ठेवायचं आहे. ताटामध्ये 1 ते 1.5 ग्लास इतकं पाणी ओतायचं आहे आणि छान हे चिकन वाफेवर शिजवून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकाल चिकन थोडंसं शिजत आलं आहे. त्यानंतर त्यामध्ये आपण 3 ते 4 हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत. आता चिकन शिजतंय तोपर्यंत दुसऱ्या पातेल्यामध्ये थोडं पाणी घ्यायचं आहे. त्यामध्ये एक चक्रफूल टाकायचं आहे. त्यानंतर तेजपत्त्याची मोठी 2 पानं मी तोडून टाकल्यात. त्यानंतर 4 ते 5 लवंगा, 5 ते 6 मिरं घातलेलं आहे. आणि आता त्यामध्ये आपण हे जे भिजवून ठेवलं होतं तांदूळ, आपण मी इथे 10 मिनटं तांदूळ भिजवून ठेवलेला, हा तांदूळ आता ह्या पाण्यामध्ये घालायचा आहे. आता तांदूळ भिजवायचा म्हणजे काय, धुवून त्याला थोडा वेळ एक 15 ते 20 मिनटं तरी बाजूला ठेवायचा. परंतु मी खूप हा घाईत बिर्याणी केलेली आहे, पण झटपट होणारी आणि टेस्टी बिर्याणी आहे ही. आता चवीनुसार मी मीठ घातलेलं आहे. आता आपलं चिकन शिजलं आहे का बघूयात. चिकन छान असं शिजलेलं आहे, छान पाणी देखील सुटलेलं आहे. आपण पलीकडच्या गॅसवर भात शिजायला ठेवलेला आहे. निम्म्याच्या वर थोडासा भात आपण शिजवून घेणार आहोत. आता छान आपलं चिकन देखील शिजलेलं आहे. चिकन पण अर्धवट शिजवून घ्यायचं आहे. त्यानंतर कढईमध्ये तेल घेतलेलं आहे, 2 मोठे चमचे तेल घेतलं आहे आणि 2 मोठे कांदे उभे चिरून घेतलेले आहेत. आता हे छान परतून घ्यायचे आहेत, जास्त पण लालसर करायचे नाहीत, अगदी थोडेसे लाल होईपर्यंत परतून घ्यायचे. तुम्ही पाहू शकाल इथपर्यंतच लाल करायचे आहेत. आता त्यानंतर 2 टोमॅटोच्या प्युरी मी यामध्ये घालणार आहे. 2 मोठे टोमॅटोची प्युरी करून घेतलेली आहे, ती यामध्ये घातलेली आहे. ती देखील आपण आता व्यवस्थित परतून घेणार आहोत. प्युरी टाकल्यानंतर एक 3 ते 4 मिनटं फक्त परतून घ्यायचं आहे. आता हे छान असं परतून घेतल्यानंतर आपण यामध्ये बाकीचे मसाले घालणार आहोत. थोडंसं तेल मी वाढवलेलं आहे, थोडंसं तेल कमी पडलेलं, त्यामुळे 2 चमचे इतकं तेल पुरेसंच आहे.
आता हे छान असं परतून घेऊयात परत. आता छानपैकी आपला मसाला शिजलेला आहे. आता ह्यामध्ये आपण चिकन घालायचं आहे. जे आपण चिकन मगाशी शिजवून घेतलं ते चिकन यामध्ये घालणार आहोत आणि पुन्हा एकदा छान असं परतून घ्यायचं आहे. म्हणजे आपलं चिकनची जी ग्रेव्ही आहे ती तयार झालेली आहे आणि खूप सुंदर असा वास सुटलेला आहे. खूप झटपट होते ही बिर्याणी. तुम्ही अशा प्रकारे नक्की करून बघायची आहे आणि अगदी घरात उपलब्ध असलेल्या साहित्यामधनं होते ही. आता एक लिंबू मी इथे पिळून घेतला आहे. आपला भात देखील शिजून झालेला आहे, अर्धवट शिजवायचा आहे. आता ज्यात आपण चिकन शिजवलं त्याच पातेल्यामध्ये आपण अगोदर चिकन आणि चिकनची ग्रेव्ही टाकली, त्यानंतर त्याच्यावर भात टाकला, त्यानंतर त्याच्यावर पुदिना आणि कोथिंबीर बारीक चिरून टाकली. पुन्हा एकदा आपण चिकनचा लेअर दिला आहे, त्यानंतर भाताचा लेअर दिला आहे. असे 3 ते 4 लेअर द्यायचे मस्तपैकी. खूप सुंदर होते ही बिर्याणी. आणि झाकून त्याच्यावर काहीतरी वजन ठेवायचं आणि एक 15 ते 20 मिनिटात आपली बिर्याणी तयार होते. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की आम्हाला कमेंट करून कळवा. जर रेसिपी आवडली असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. Thank you.